नमस्कार मित्रांनो, वैद्यकीय पदवी अभ्यासक्रम प्रवेशासाठी नॅशनल टेस्टिंग एजन्सीतर्फे घेण्यात आलेल्या नीट परीक्षेचा यंदा भरघोस निकाल लागला आहे. मात्र या भरघोस निकालावरच संशयाचे सावट पसरलेले आहे. या संदर्भामध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकतर यावर्षी सदुसष्ट विद्यार्थ्यांनी सातशे वीसपैकी सातशे वीस गुण मिळवून पहिली रँक प्राप्त केली आहे, जे यापूर्वी कधीही झाले नाही. दुसरे म्हणजे परीक्षेत निगेटिव्ह मार्किंगमुळे सातशे अठरा किंवा सातशे एकोणीस गुण मिळणे अशक्य असल्याचा दावा केला जात आहे. निकालानंतर अनेक विद्यार्थ्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. एन टी एने चौदा जूनला नीटचा निकाल लावण्याची घोषणा केली होती. मात्र त्याच्या दहा दिवसापूर्वी चार जून रोजी ऐन लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी अचानक नीटचा निकाल जाहीर केला. परीक्षेत झालेल्या अनियमिततेकडून लोकांचे लक्ष भटकविण्यासाठीच हा प्रकार केल्याचा आरोप होत आहे. पाच मे रोजी ही परीक्षा झाली होती व त्यावेळी बिहारमध्ये पेपर लीक झाल्याच्या बातम्या चर्चेत होत्या. विद्यार्थ्यांनी एन सी ई आर टीच्या जुन्या पुस्तकातून अभ्यास चालविला होता आणि ऐन ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पुस्तिका बदलण्याची घोषणा करण्यात आली. आता निकाल जाहीर झाल्यानंतर निकालातही घोळ केल्याचा आरोप होत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना पहिली रँक मिळालेले गुण, वगळलेल्या अभ्यासक्रमातून विचारलेले प्रश्न अशा अनेक आरोपांना सामोरे जावे लागत असून एन टी एने नीट परीक्षेचा स्तरच घसरविला असा मोठा आरोप होत आहे. आता या नीट परीक्षेसंदर्भामध्ये नेमके कोणते आक्षेप आहेत हे पाहूया. तिन्ही विषय मिळून सातशे वीस गुणांचा पेपर, एका प्रश्नाला चार गुण आहेत. निगेटिव्ह मार्किंगमुळे उत्तर चुकले तर एक गुण वजा होतो. यानुसार एखाद्याने सर्व प्रश्न योग्य सोडवले तर सातशे वीस गुण मिळतील. मात्र एक प्रश्न सोडवला तर सातशे सोळा किंवा उत्तर चुकले तर सातशे पंधरा गुण मिळतील. मग अनेक विद्यार्थ्यांना सातशे एकोणावीस, सातशे अठरा गुण कसे मिळाले हा प्रश्न आहे. एन टी एने परीक्षेदरम्यान नियोजनाअभावी विद्यार्थ्यांचा वेळ वाया गेल्याने त्यांना अतिरिक्त गुण दिल्यामुळे सातशे एकोणीस, सातशे अठरा गुण मिळाल्याची सफाई दिली. मात्र सातशेपेक्षा अधिक गुण घेणाऱ्यांना ग्रेस मार्क देण्यात अर्थ काय असा सवाल केला जात आहे. एवढ्या मोठ्या परीक्षेत गोंधळ होतो कसा? परीक्षेत एका केंद्रावर जवळपासचे बैठक क्रमांक असलेल्या आठ विद्यार्थ्यांना सातशे वीस गुण मिळाले आहेत. असे एकसारखे गुण मिळाले कसे हा प्रश्नही उपस्थित केला जात आहे.
कट ऑफ तीस गुणांनी वाढेल. या निकालामुळे विद्यार्थ्यांना नुकसान सहन करावे लागेल. गेल्या वर्षी सरकारी मेडिकल कॉलेजचा कट ऑफ पाचशे सत्त्याऐंशी गुणांवर होता. यंदा सहाशे तीसच्या खाली गुण असलेल्यांना शासकीय महाविद्यालय मिळणे अशक्य वाटते आहे. सातशे वीसच्या खालील विद्यार्थ्यांना एम्स दिल्लीचा प्रवेश शक्यच नाही. सुदैवाने महाराष्ट्रात अडोतीस मेडिकल कॉलेज व पाच हजार शंभर जागा आहेत. त्यामुळे येथे नुकसान कमी होईल. तसे महाराष्ट्रात ग्रेस गुण एकाही विद्यार्थ्याला मिळाले नाहीत. आर्यन नायडू समुपदेशन मेडिकल अभ्यासक्रम एन टी एने नीटचा स्तर घसरविला. नीटची परीक्षा आणि लागलेला संभ्रमित निकाल पाहता काहीतरी गडबड झाली हे निश्चित आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी पहिल्या रँकमध्ये येणे, सातशे एकोणवीस सातशे अठरा गुण मिळणे आश्चर्यकारक आहे. सी बी एस ईद्वारे परीक्षा घेईपर्यंत सर्व व्यवस्थित होते. एन टी एने नीटचा स्तरच घसरविला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नीटच्या परीक्षेमध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप या ठिकाणी होत आहे आणि या नीटच्या निकालावर संशयाचे सावट आता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.